प्रतिसाद खूप कमी आहे, तरी पण दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी देखील प्रत्येक तालुक्याला उजळणी वर्ग आयोजित केलेले आहेत. जवळपास तीन ते चार उजळणी वर्ग फक्त शिल्लक आहेत, बाकी जवळपास संपत आलेले आहेत. तर या उजळणी वर्गाचा उद्देश असा असतो की दरवर्षी आपण वर्षाच्या सुरुवातीला, वर्ष आपली शाळा सुरू झाल्या की आपण हे उजळणी वर्ग आयोजित करतो की वर्षभरामध्ये आपण जे काही स्काउट गाईडच्या माध्यमातून उपक्रम घेणार आहोत, जे काही संगणक संगनायक शिबिर आपण आयोजित करणार आहोत, त्याचबरोबर प्रशिक्षण असतील, हे सगळे विषय आपल्यापर्यंत पोहोचावेत. त्याचबरोबर मागील वर्षापासून स्काउट गाईडची ही पथक नोंदणी ऑफलाईन बरोबर ऑनलाईन देखील सुरू झालेली आहे. तर ते ऑनलाईनही काही अडचणी असतील किंवा नवीन काही शाळा असतील त्या शाळांना या ऑनलाईन आणि ऑफलाईन नोंदणी संदर्भात माहिती व्हावी म्हणून आपण ही उजळणी वर्ग दरवर्षी आयोजित करत असतो. आणि त्याचबरोबर दरवर्षी एका तालुक्यामध्ये जिल्हा मेळावा देखील आयोजित करत असतो आणि त्या जिल्हा मेळाव्याबाबत देखील चर्चा व्हावी. त्याचबरोबर राज्य पुरस्कार असेल, राष्ट्रपती पुरस्कार असेल, कारण राज्य पुरस्कार राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत आपल्या तालुक्यातून स्काउट गाईडचे विद्यार्थी गेलेले आहेत. परंतु आता थोडं मागील दोन तीन वर्षांपासून आपल्याकडे थोडं गणवेशधारी स्काउट गाईडचे पथकं खूप कमी झालेले आहेत, तर त्याला परत एकदा उजाळा मिळ मिळावा आणि आपल्या तालुक्यामध्ये देखील जास्तीत जास्त संख्येने स्काउट गाईडचे विद्यार्थी तयार व्हावे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या वर्षापासून स्काउ जिल्हा परिषद शाळांसाठी दोन गणवेशापैकी एक गणवेश हा स्काउट गाईडचा शासनाच्या वतीनं देण्यात येत आहे. मागच्या वर्षी प्रॉपर गणवेश मिळालेला नव्हता, परंतु या नवीन वर्षामध्ये स्काउट गाईडचा गणवेश जिल्हा परिषद शाळांसाठी तरी प्राप्त होईल. अद्याप आणखी शाळांना गणवेश मिळालेले नाही, तरी पण जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रत्येक शाळेमध्ये शाळा तेथे आपल्याला स्काउट गाईड कब बुलबुलचं पथक सुरू करायचं आहे. त्याचबरोबर शाळा तपासणीमध्ये देखील स्काउट गाईडचा हा एक मुद्दा आहे, स्काउट गाईडचं पथक नोंदवलेलं आहे का म्हणून. आणि त्याचबरोबर मागील वर्षापासून जे सुरू झालेलं आहे माझी शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री योजनेतून, तर त्या योजने त्या स्पर्धेमध्ये देखील आपल्याला स्काउट गाईडच्या पथक नोंदणी संदर्भात विचारणा होते आणि मागच्या वर्षी देखील झालेलं आहे. तर या बाबी तर झाल्या, परंतु आपल्या स्काउट गाईड शाळेमध्ये स्काउट गाईडचं एक पथक असणं गरजेचं आहे. आणि या माध्यमातून शाळेमध्ये एक वेगळी ॲक्टिव्हिटी तर दिसतेच, परंतु मुलांमध्ये शिस्त, स्वावलंबन आपण दरवर्षीच सांगत असतो, शिस्त असेल, स्वावलंबन, देशभक्ती, सामाजिक बांधिलकी ह्या सगळ्या गोष्टी मुलांमध्ये रुजत जातात आणि त्या नोंदणी करण्याचं करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करते की या वर्षात देखील आता इथं करणं बसणारे सगळे नोंदणी करणारेच आहेत, परंतु जर संख्या जास्त असती तर आणखी आपण जिल्हा परिषद शाळा.
बघा, राष्ट्राचा बदल दोन लोक करू शकतात, एक विद्यार्थ्याचे मायबाप आणि दुसरा शिक्षक.
शिक्षक आणि मायबापांना जर मनावर घेतलं तर राष्ट्र बदलायला फार वेळ लागत नाही. परंतु आपल्यामध्येच कुठेतरी मरगळ आली. असो, तो कुठला जरी भाग असला, जुलै महिन्याचं आपलं इन्क्रीमेंट भेटते, जानेवारी महिन्याचं भेटते, सगळी वेतनवाढ आहे, इथं सगळेजण झटतो आपण. तर देशभक्तीसाठी, राष्ट्र राष्ट्रासाठी स्वतःला समर्पित करण्यासाठी फक्त काल टिळकांची आपण पुण्यतिथी साजरी केली आणि अण्णाभाऊ साठे सारख्यांची जयंती साजरी केली. अरे घातलो आपण, काय घडलं त्याच्यातून? एक विचार करण्याची गोष्ट आहे. कामगार नेता, कामगार चळवळ, गरिबीचं बघा सगळे ते काय साहित्य आहे काय नाही, आपल्याला तसं काहीच माहीत नाही, कोण प्रकाशित केलं इथून बघा. आणि लोकमान्य टिळक यांचं सुद्धा कार्य बघा. आणि त्याचबरोबर स्काउट गाईडसाठी हे काम करणाऱ्या या महान व्यक्ती, त्यांनी राष्ट्रासाठी एकच देश नाही बघा, हे कुठले आहेत आपल्या देशातले आहेत का? लोकमान्य बाळ गंगाधर टिळक ठीक आहे, हे आपल्या देशातले आहेत का? त्यांनी का केलं असेल? समुच्च मानवजातीसाठी त्यांनी जे, जे काम केलं बघा, या प्रार्थनेमध्ये सगळंच येऊन गेलं, ही प्रार्थना सगळं सांगून गेली. म्हणून अशा ह्या चांगल्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आलात. बघा, एक चांगल्या कामामध्ये आपण आहोत त्याचा आपण कुठेतरी मनामध्ये अभिमान बाळगावा. आणि अशा चांगल्या कामासाठी कोणी बघो ना बघो, कोणी म्हणो ना बघो ना, त्या कामासाठी आपण स्वतःला थोडंसं वाहून घेऊन ह्या काम हे अतिशय चांगलं काम आहे, हे काम आपलं करणं आद्य कर्तव्य आहे. म्हणून ह्या कार्यक्रमासाठी आमच्या शाळेची निवड आपण केली सर, आम्हाला एक संधी दिली या कार्यक्रम घेण्यासाठी, तर त्याबद्दल तुमच्या स्काउट गाईडच्या वती सर्वांचं मी इथं सर्वांचा आभार मानतो.